दिवाळीचा सण आला की घराघरात आनंद, गोडधोड आणि भेटवस्तू येतात. पण यंदा मोदी सरकारनं देशाला एक खास दिवाळी गिफ्ट दिले. जीएसटी मध्ये मोठा बदल झालाय. या बदलामुळे थेट फायदा हा शेतकरी, दूध उत्पादक आणि सामान्य माणसाला होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया शेतकऱ्यांना कशा प्रकारे याचा फायदा होणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. नमस्कार, योजना घरपोच वरती तुमचे मनापासून स्वागत आहे. आपण लगेच व्हिडिओ चालू करूया. पहिला दिलासा तो म्हणजे शेतकऱ्यांसाठी स्वप्न पूर्ण करणारा हा दिलासा आहे. शेतकऱ्याला सर्वात मोठं ओझं असतं ते म्हणजे महागडी यंत्रसामग्रीचं. मग ते ट्रॅक्टर असेल किंवा त्याचे पार्ट्स असतील, टायर असेल किंवा ड्रीप इरिगेशन, स्प्रिंकलर्स अशा अनेक गोष्टी असतील ज्यावरती जास्त किंमत असते. उत्पादनात वेळ, श्रम आणि पैसा या तिन्ही गोष्टीची बचत होईल. आधुनिक यंत्र स्वस्तात मिळाली की शेतकरी कमी मेहनतीत जास्त उत्पादन हे घेऊ शकतात. या आधी काय होतं तर सगळ्यावर बारा ते अठरा टक्के जीएसटी होता. आता सरकारने तो कमी करून पाच टक्के एवढा केला आहे. आता याचा फायदा काय होईल तर पहिला, ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर लाखभर रुपये तुमचे वाचतील. ड्रीप आणि स्प्रिंकलर्स बसवायचं असेल तर ते नक्कीच परवडेल. त्यामुळे हा फायदा नक्कीच चांगला आहे. आता दुसरं कोणाला फायदा होईल तर दूध उत्पादक शेतकऱ्यांना. आपल्या गावात शेकडो घरं दूध विक्रीवर जातात, पण दूध प्रक्रिया करून बनवलेले अनेक पदार्थ नक्कीच महाग पडतात. आता सरकारचा यावर काय निर्णय झालाय तर सरकार म्हणतं की ह्यावरती जीएसटी अगोदर किती होता तर पनीर, दूध आणि दही यावरती जीएसटी हा झिरो टक्के केला आहे. तूप, बटर, चीज यावरती जीएसटी हा पाच टक्के असणार आहे. म्हणजेच ग्राहकाला हे पदार्थ स्वस्त आणि शेतकरी उत्पादनात नक्कीच वाढ होईल. दूध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्याचा हा निर्णय म्हणजे थेट त्यांना दिलासा आहे, कारण देशभरात तब्बल आठ कोटी दूध उत्पादक शेतकरी आहेत. ही संख्या खूप मोठी आहे. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. अनेक गोष्टींवरचा जीएसटी हा हटवला आहे, काहींवरती कमी करण्यात आला आहे. तर तिसरा कोणाला फायदा होईल तर खतांसाठी. फक्त यंत्रसामग्रीच नाही तर शेतीसाठी लागणाऱ्या खत, बायोपेस्टिसाइड, मायक्रोन्यूट्रिएंट्स यावरचा जीएसटी हा फक्त पाच टक्के केला आहे. या आधी किती होता तर या अगोदर यावरती जीएसटी हा बारा टक्के होता. एकंदरीतच शेतकरी जर सुखावला तर संपूर्ण ग्रामीण भारत हा सुधारणार आहे.
तर याचा फायदा काय होईल? पहिला, पेरणीपासून ते कापणीपर्यंतचा खर्च कमी होईल. दुसरं, पीक निरोगी व नफा नक्कीच जास्त होईल. त्यामुळे ही अत्यंत मोठी बातमी आहे. जीएसटी झाल्यामुळे शेतकऱ्याला एकूण उत्पादन खर्च कमी होतो. आधी शेती अवजारे महाग असल्यामुळे तेवढा नफा शेतकऱ्याला मिळत नव्हता, पण आता यंत्रसामग्री, खत, दूध उत्पादन यावरील खर्च घटल्यामुळे शेतकऱ्यांना जास्त नफा मिळेल. हा पैसा शेतकरी पुन्हा शेतीत वापरू शकतात किंवा त्यांच्या घर खर्चासाठी देखील ते वापरू शकतात. मोदी सरकारच्या दिवाळी जीएसटी गिफ्टचा थोडक्यात शेतकऱ्यांना कसा फायदा झालाय ते एकदा थोडक्यात पाहू. पहिलं, शेती अवजारे व यंत्रसामग्री स्वस्त झाली. दुसरं, दूध उत्पादनावरील जीएसटी हा कमी केला. तिसरं, उत्पादन खर्च कमी होऊन नफा नक्कीच वाढणार आहे. त्यामुळे ही मोठी बातमी आहे. जीएसटी दिवाळीसाठी मोदी सरकारचं हे गिफ्ट नक्कीच म्हणावं लागेल. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या मते या जीएसटी सुधारणा शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडवतील का? त्यांच्यासाठी फायद्याचे ठरतील का? तुम्हाला काय वाटतं? नक्की कमेंटमध्ये सांगा तुमचं मत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला योजना घरपोचला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा चॅनल तुमच्यासाठी आहे. योजनांची अनेक माहिती तुम्हाला याच चॅनलवर पाहायला मिळेल, त्यासाठी सबस्क्राईब जरूर करा व शेअर देखील करा.